आता परत पाऊस चालू झालेला आहे, बाहेर दिसत नाही, पण आत्ता जस्ट आला तर मी कपडे वगैरे काढले बाहेरून आणि एवढं मला थकल्यासारखं झालं आहे ना. तर आता वाजले सात, सव्वा सात वाजलेत आणि गौरांशानी अजून आले नाही. मला खूप खूप डेंजर थकवा आला. तर आता मग लिंबू सरबत बनवलं, लिंबू सरबत पिते. आणि मी आत्ता व्लॉग सुरू केलेला आहे. वाजलेत बारा आणि आज आहे यांचा बड्डे <laughs> आणि नाटक करतात.
बाळाला घेईन ना.
हां, असं बोलते बाळ झाल्यावर लगेच वॉटर पार्कला जायचं.
हा, तुझे तोंडाच्या मास भर
हम्म
आपली मास.
टोपरा टोपरा बांधशील का?
हा हा, अक्को
हम्म बाळाची प्लॅनिंग चालू झाली इकडे.
अजून तो माझ्या चांगलं पूर्ण पाहूया पाहूया.
आणि मी आत्ता व्लॉग सुरू केलेला आहे. वाजलेत बारा आणि आज आहे यांचा बड्डे <laughs> आणि नाटक करतात. Happy birthday. या बड्डेच्या दिवशी चेहरा दाखवायचा नाही असं आहे का?
झोप आलं.
लाईट चालू केले ना म्हणून. इकडे गौरांश सुद्धा झोपलाय. चाललंय wish करून. तोंड तर दाखवा, अरे तोंड तर दाखवा. Birthday boy is here. Happy birthday.
Thank you.
सगळ्यांनी हॅपी बर्थडे बोला.
Happy birthday.
चला भेटू आपण उद्या. हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहेत सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर आत्ता ऊन आलेला आहे आणि मस्त एक पावसाचा झपाटा येऊन गेलेला आहे. तरी पण थोडीफार गरमी आहे, लगेच काय जाणार नाही गरमी. दहा दहा बारा दिवस जास्त पाऊस पडेल तेव्हा गरमी जाईल. तरी पण थोडं थंड थंड वाटतंय, बरं वाटतंय जरा. पण खूप लवकर पाऊस पडायला लागला आहे. अजून खूप टाईम आहे पावसाला, नंतर काय सांगता येत नाही, खूप गरमीसुद्धा होईल. आणि आज आहे यांचा बड्डे, आठ तारीख आहे, आठ मे. तर आज यांचा वाढदिवस आहे. रात्रीची क्लिप जशी तुम्ही बघितली असाल, रात्री wish केलं मी आणि मग त्यानंतर काय झोपणार. चल मांजरीचा पिल्लू आतमध्ये जायला बघतोय. तर जशी रात्रीची क्लिप बघितली असाल, रात्री मी wish केलं यांना, गौरांशचा झोपलेला. आणि आता माझी हालत एवढी बेकार झाली ना, काय सांगू तुम्हाला. पाय तर एवढे दुखतात आणि आज रात्री पायाला असा माझ्या गोळा आलेला दोन्ही पण पायांना, त्याच्याने मला आता चालवतच नाही. म्हणजे एवढा कंटाळा आला आहे ना मला चालायला, का चालू का नको असं, म्हणजे उभं राहू का नको. तर आता जेवढं होईल तेवढं पटापट करून घेते. आईंनी मेंदूवड्याचं टाकलेलं, गौरांश जसं बोललेलं की फ्रेंच फ्राईज पाहिजे मला, तर आई बटाटे आणायला विसरल्या, त्या त्यांनी सांगितलेलं सुद्धा, पण ते विसरले आणायला. मग त्यांनी मेंदूवड्याची डाळ टाकली. तर आता मेंदूवडा त्या दिवशीसारखा नाही खात, आता मी जबरदस्ती वरडून आले त्याला, तेव्हा खायला चालू केले. नाही तर छान खातो, किती दिवसातनं बनवला की. मला वाटते त्याला फ्रेंच फ्राईज खायचे होते म्हणून का काय तर, पण आता केलं सुरुवात खायला. वाजलेत ते म्हणजे दहा. आता जस्ट मी पोहे खाल्लेत. आणि आता जसं जसं जवळ येत चाललंय ना महिना, तसं तसं त्रास वाढत चालला आहे मला आणि भीतीसुद्धा वाढत चालले. तसं कंबर कंबर पुरी कामातून गेलेले, कारण पुरं असं वाकल्यासारखं होतं ना पोट वाढल्यामुळं. तर काल तर हालतच खराब झालेली. तर आता मी पटापट जरा पूर्ण करते कामं आणि मग ब्लॉग कंटिन्यू करते. आणि हे जाणार आहेत कुठेतरी, आता येतील मला वाटते हाफ डे करून, तर तुम्हाला मी नक्कीच सांगते आणि नक्कीच भेटवते. तर सगळ्यांनी त्यांना हॅपी बर्थडे wish करा आणि त्यांच्या सगळ्या मनातल्या इच्छा पूर्ण हो अशीच बाप्पाच्या चरणी, एकवीरा आईच्या चरणी प्रार्थना करते आणि या व्लॉगला सुरुवात करते. आणि आवडलाच व्लॉग तर मग लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि एक चांगली कमेंटसुद्धा करा. भेटू आपण थोड्या वेळानंतर, तोपर्यंत कंटिन्यू करा व्लॉग. मी सुद्धा नाश्ता करून घेते, मस्त मेंदूवडा आणि चटणी.
आणि आता वाजलेले बारा आणि मला एवढा थकवा आलेला ना, थकलेले मी पोरी. ते कपडे घासायला उभे राहते, लादी पुसायला. तर आता मी कपडे घासायचे जरा बंद करेन, डायरेक्ट संध्याकाळी मशीनलाच टाकेन. त्याच्यामुळं मला खूप थकवा आलेला. आता बिरडा साफ करून घेतला वाल आणि पाणी पिऊन घेते, घसासारखं सुकायला लागलं आहे. तर आणि आईसुद्धा बाहेर गेल्या तर मला माहितीच नाही, म्हणजे हॉस्पिटलला गेल्या, त्यांचेसुद्धा डोळे दुखतात तर दाखवायला. तर आता मी कालवण टाकून घेणार आहे.
तर कालवण टाकलं, पावट्याचं जाऊन बसते गपचूप.
तर आता हे सुद्धा आलेत, एक वाजलाय आणि गौरांशला सुद्धा नेतात आणि ते चाललेले आहेत एकविरेला. तर आता गौरांशला पण जरासं भात देते. का पावट्याचं कालवण टाकलं आहे पण तो व्हायला टाईम लागेल, त्याच्यामुळे आता मी पटकन फोडणीचा भात बनवते त्याला आणि देते. माझं मला झालं आहे खरंच. आई गेल्यात दवाखान्यात, डोळे दुखतात म्हणून. मला तर माहिती पण नाही कुठं गेल्यात, आता समजलं. लय पायांची बेलकार हालत झाली. पप्पा किती नुसती फुलं आणतात चाफ्याची. काही लोक सुद्धा गेलेले आहेत, गौरांश आणि हे. आणि आता मी जेवायला घेते. पावट्याचं कालवण, भात, पापड आणि एक वडा आणलाय, वडा खाते. किती दिवसात ना मी वडा खाते, नाही तर प्रेग्नेंट राहिल्यापासून वडापाव वडापावच खाते, वडापाव समोसा, वडापाव समोसा. तर किती दिवसात ना मी वडा आणलाय, आता जेवण घेते. वाजलेत ना दीड, आज एवढा टाईम झाला. आता परत पाऊस चालू झालेला आहे, बाहेर दिसत नाही पण आता जस्ट आला. तर मी कपडे वगैरे काढले बाहेरून आणि एवढं मला थकल्यासारखं झालंय ना, डेंजर. आणि हे गौरांशला घेऊन गेले ना ते एकदम बरं केलं बाबा, कारण त्याला इथं रूममध्ये सांभाळायचं आणि त्याच्यात माझं असं अशी हालत म्हणजे आज लयच थकल्यासारखं वाटायला लागलं मला. म्हणून ते गौरांशला नेलं ना त्यांनी, बरं झालं, मला खूप बरं वाटतं, जरा आराम. आता गोळी खाते. वाजलेत ना अडीच वाजायला आलेत आणि थोडा आराम करते. आज खूपच त्रास व्हायला लागला मला, नाही सांगू शकत.
काय माहिती अचानक मला एवढा थकवा आला ना. आणि चपात्यांचं पीठ मळून ठेवलेलं मी, बोललो नंतर बनवते, तेव्हा पण मला एकदम चक्करल्यासारखं म्हणजे थोडंसं मला कोण सांगत नाही, जसं मी पहिलासुद्धा बोलले. आईसुद्धा आता मी दोन लाटल्या ना तेव्हा आल्या त्या बाहेरून, म्हणजे भाजी का काहीतरी आणायला गेलेल्या, तेव्हा त्यासुद्धा मला बोलल्या की मी करू का चपात्या. भाकरी करतानासुद्धा मला विचारतात त्या, असं काही नाही आहे. आईंची तर मोठी मदत असते मला, आई आई आहेत म्हणून मला तेवढं तरी सोपं झालं आहे. बाकी माझ्याकडनं या अवस्थेमध्ये तरी काय झालं नसतं, कारण या प्रेग्नेन्सीमध्ये एकदम डेंजर अवस्था झालेली आहे माझी, एकदम खूप डेंजरवाला थकवा आलेला मला. तर मी तरी पण चपात्या करून घेतल्या. माझं असं असतं की नको ना एकटीला सगळं तेवढं करायला, त्यांनासुद्धा नाही होत एवढं सगळं करायला, म्हणून मग एक काम केलं तरी त्यांचं कसं जरा हलकं होईल ना. मग त्यांनी चवळीची भाजी भात बनवला, परत बाबांना भाकरी बनवायची असते ज्वारीची, त्या लाटून बनवतात, मला येत नाही, मग असं असते. म्हणून मग मी बोललो चला करते. तर मी केल्या चपात्या, एवढा काही टाईम लागला नाही. आणि त्याच्यानंतर मला असला थकवा आला ना बापरे. त्याच्यानंतर तुम्ही बघालच लिंबू सरबत पिले मी, थोडा आराम केला आणि त्याच्यातच मी साईबाबांचे, स्वामी समर्थांचे जे गाणे होते किंवा भजन ते ऐकत बसलेले, त्याच्याने खूप बरं वाटत होतं. आणि आत्तासुद्धा मी तेच लावलेलं. आणि बघा एकदम बेकार. आणि गॅसजवळ तर एवढी बेकार हालत होते ना पायांची, तर माझ्या काय सांगू. आता रोज ब्लॉगमध्ये मी तेच बोलायला लागले असं वाटायला लागले मला, पण काय करू, मला होतंयच असं. तर आता चपाती टाकलेली आहे, पटापट चपात्या करून घेते.
तर आता वाजले सात, सव्वा सात वाजलेत आणि गौरांश आणि अजून आले नाही. मला खूप खूप डेंजर थकवा आला. तर आता मग लिंबू सरबत बनवलं, लिंबू सरबत पिते. काय माहिती सकाळपासून मला खूप थकवा आला. दुपारी तर मी जीवावर केलंय. आता मी जरा लिंबू सरबत पिऊन घेते, जरा बरं वाटेल. लय असं अंग गळून आल्यासारखं झालंय, पाय बी तर दुखतात जाम, एकदम हालत बेकार झाली. लिंबू सरबतने जरा बघू बरं वाटतंय का. साखर पाहिजे. आधीच मला ॲसिडिटीचे ढेकर येतात बेकार. जरा साखर टाकून आणते आणि मिक्स करून पिते. आलेला आहे गोंडू माझा, गोंडू गोंडू फटके दिला.
चकली मम्मी.
गोंडू आला, आता त्याला चपाती भरवते, चपाती देते खायला. वाजले साडेनऊ. त्यानंतर थोडी भांडी झाली ती घासून घेते. कसं झालं दर्शन घेतलं एकविराईचं? आणि बॉल आणला आणि लगेच तोडला पण आहे ना. इकडे आपण त्याला पोहायचं खेळायचं.
हे बघा, अजून एक गोड आहे.
इथं बस, त्याला असंच बघ चपाती. लाईटवाला आहे हे बघ कुठं पडला.
बाळाला घेईन ना.
हा असं बोलते बाल झाल्यावर लगेच वॉटर पार्कला जायचं.
हा, तुझ्या तोंडात मास भर
हम्म
आपली मांस.
टोपरा टोपरा बांधशील का?
हा हा अक्को
हम्म बाळाची प्लॅनिंग चालू झाली इकडे.
अजून तो माझ्या चांगलं पूर्ण पाहूया पाहूया.
नंतर जायचं वॉटर पार्क, नुसतं वॉटर पार्कला जायचंय.
नाही, एवढा मोठा
काय
कर्नाटक क्रॉस प्लेस, कर्नाटक क्रॉस प्लेस तिथे लिहिले.
काय
अरे कर्नाटक.
कॉम्प्लेक्स.
हा
ते कर्नाळा कर्नाळा कॉम्प्लेक्स
हा, तिथं
तिथं स्विमिंग पूल मध्ये.
हा, तिथं सगळं मिळतं असं घर बांधायचं मिळतं सगळं.
हा. तिथंच थोडा शिकलाय ना गौरांश स्विमिंग करायला.
नाही, फक्त मला ते- तिथं जास्त मोठं आहे ना, म्हणून ना मी पुढे गेला ना, पुढे गेला ना, त्यांनी मला मी जास्त पाणी पियायला लागलो.
हम्म. दर हम्म. हम्म.
आपण जास्त पाणी पितो मी.
शाबास सुटली. मग पप्पाला बोलला का हॅपी बर्थडे? नाही बोलला. बोलायचं ना. काय माहिती केक आणतात की नाही. आणणार आहेत का पप्पा केक?
मी सांग, मी माझ्या बद्दलचे चॉकलेट पाहिजे, कोणाला पण नाही देणार.
हा
हा.
झाला आता एक घास राहिलाय. मग तू बाहेर जातो का खेळायला सिद्धीसोबत? थोडासा थोडासा खेळा आणि मग ये. दहा वाजले, भांडे घासायचे. आई आता बाबांना भाकरी बनवतात.
ये चलो जाऊ.
काय
लाव लाव गौ
गट्टू चिंकी लावलाय इकडं आणि बघत नाही.
लाव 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 लाव.
तसं मी बिलकुल फोन दाखवत नाही गौरांशला आणि तो बघत नाही. बघितलं तरी पण एवढं नाही ना, आणि बघतच नाही, आम्ही बघून देतच नाही खरं म्हणजे. पण आता बाबा टी व्ही बघायला बसले आणि त्याने बघितलं नाही, दुपार सकाळी बघितलेला तेवढाच, त्यानंतर इथंच तो खेळत बसलेला, म्हणून त्याला आता टी व्ही बघायची होती. आता दहा वाजलेत ना, बाबा जेवतील मग त्यांना टी व्ही बघायला लागेल, म्हणून मग त्याला एका दोन मिनिटासाठी लावून दिला.
मम्मा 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 मम्मा, तो मधला टायमर मला आहे तुझा.
हा
हे बघ, तो चम- च- तो दा- तो चमची डायमंड दे वरच्या मधला.
हम्म.
तो चमची वरचा डायमंड दे. मधला फुल आहे ना, त्याच्या वरचा चमकी डायमंड दे.
हम्म.
अजून त्याच्या एकदम मध्ये मध्येच आहे ना, तो मला दे.
कशाला कशाला?
मला पाहिजे, मला मला सगळ्यांना दाखवते माझ्याकडे डायमंड आहे, डायमंड.
आहे माझ्याकडं, दे दे धर, संपलं घे.
लय.
हा मग चला, चपाती खाल्लेली आहे याने, मग टेन्शन गेलंय.
मम्मा, तुझ्याकडे नाही
तू जातो का मोठी चड्डी घालून हिच्यासोबत? सिद्धी बघ जा, आवाज दे थांब.
दिला ना मला. आम्ही एवढा एवढा झाला अक्का.
चायनीज दिला, एक चिक्की घेऊन आलेत. यांचा बड्डे काय असं स्पेशल नाही. मी पण मी सुद्धा माझ्या बड्डेला केक वगैरे कापायचं बंद केलेलं आहे आणि यांचंसुद्धा नाही. आणि तिकडं ते हल्ले वगैरे चालू झाले तर आपले भारतीय सैनिक वगैरे ते युद्धासारखं चालू झालं आहे. जाऊ दे, आता बड्डेला इंटरेस्टच नसते. आपण प्रेमाने विश करायचा. असं मी एक प्लॅन केलेला की मी स्टेशनला जाऊन एक गुलाब आणून गौराच्या पप्पाला देणार, पण तो मा माझी तब्येतच बरं नव्हतं, एकदम खूप खूप डेंजरवाला थकवा आलेला मला, त्याच्यामुळं मी गेलेच नाही.
आणि बाबूला चिपचिप करतो.
मग तो राहिला.
चला आता अकरा वाजले तर आता अकरा वाजले तर झोप.
ए झोपू नको बाबू.
अजून पप्पाने पप्पाने अजून थांब, तसं नाही करायचं.
ए
गौरांशने अजून हॅपी बर्थडे बोलला नाही पप्पाला
ए बाबू, मालू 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 काय बाबूला?
ना गौरांश? कशाला पप्पाला हॅपी बर्थडे नाही बोलला ना अजून?
हो.
अच्छा हे पोरगा. आणि पप्पाने याला कायच नाही दिलं बोलते खायला,
हा
लिंबू सरबत नाही दिली,
हा मग नुसतं चायनीज दिलं. चायनीज काय एवढं फोन एकदम पाणी पण नाही पियाला दिलं.
मग तो चायनीज दिलं. बाबा
मी बोललो पप्पाला पाणी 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 पाणी
असं केलं. कैरी पण नाही दिली तिथं, कैरी भेटते हा
नाही नाही दिलं कळली नुसतं चायनीज.
नाही दिली, नुसतं चायनीजच दिलं. तिथं काकडी पण असते.
हा काकडी पण नाही दिली.
कशी आहेत बघितले?
पप्पाचं लक्ष पण नव्हतं मला घेण्याला.
मग कशावर लक्ष होतं? फोन मध्ये ना?
नाही, फक्त दुसरीकडे इथं इथं तिथं बघायचे.
हा इथं तिथं बघत होते. असेच करतात. तुला बोलता नाही येत का? तशा बाबतीत तोंड उघडणार नाही याच.
हा हा मग मी बोलत होता.
काय पप्पा मला हे घ्या, मला का कैरी घ्या, लिंबू सरबत घ्या, असं बोलता नाही आलं तुला?
मला ना मला नको लिंबू सरबत, मला फक्त पाहिजे होतं.
कैरी मग
मला पाहिजे.
बॉल आणला असा ते करायचा, त्याला कापून टाकला आणि त्याच्यातला गोल बॉल आणलेला. असं काम आहे गौरांचं, म्हणून खेळणी घ्यायची नाही गौरांशला.
ए बघ आता मी काय बनवणार बघ हे असं.
चला गौरांशला झोपवते आणि मग ब्लॉग कंटिन्यू करू.
ए मम्मीचे दात तोडू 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 तुझं दात.
उद्या जायचंय कुठं ते उद्याच्या ब्लॉगमध्ये बघा.
कुठे?